रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या vlogमध्ये. तर मंडळी, आज सर्वांच्या आंघोळ लवकर झाल्या होत्या, तर मशीन पण लवकर लावलं गेलं आणि आम्ही फॉर्मल्स कपडे ना असे संगळून ठेवतो आणि नंतर एकाच वेळी 8 किलोपर्यंत संगळले की असं पावडरमध्ये भिजत घालून नंतर लावतो, कारण फॉर्मल्स जास्त स्वच्छ धुण्याची गरज असते, बाहेर इस्त्रीला पण जातात आणि सॉक्स तर आम्ही मशीनला लावतच नाही. आज दीदीचं पण डीप क्लिनिंग चालू होतं, ओट्याचं वृंदावनचं एकदम स्वच्छ धुतलं तिने आणि त्यात कानाची अशी लुडबुड चालू होती, दीदीला त्रास देत होता तो.
बाबा बाबा, दरवाजा लावून राहिला तू रागो घ्यायला. बापरे, किती रागवते ना तुला. चल मध्ये. तू बी रागवतो. कसं रागवतो? रागव तिला, तिला रागव, दीदीला रागव, तुला रागवती ना. रागव का ना असं एवढं हळू, ए एवढंच. बापरे, कुठे लपला काना, कुठे लपला? ए बापरे, रागवत नाही तो तिला. जाऊ दे, नको रागव. चल की.
आजकाल दीदी पण लवकर येते, त्यामुळे 10 वाजेच्या आत आमची झाडू, फरशी, धुणं, स्वयंपाक, त्रिशू पण स्कूलला गेलेली असते. 10 नंतर तर डायरेक्ट आम्हाला माशा मारायचे काम असतात, कामच नसतात घरात काही. आणि सध्या इतका पाऊस चालू आहे ना, असं वातावरण बोगस झालेलं आहे ना, असं बाहेर पण निघू वाटत नाही. आम्हाला बाहेर काय चाललंय हे सुद्धा कळत नाही, आम्ही घरातच राहतो. कानाला पण झोपी लावलं गेलं होतं, मग आमचे जेवण वाढून आणले, या गाईच जेवायला. त्यानंतर कान्हा पण उठला आणि त्याला पण खाऊ घालायला घेतलं, तर त्याचे नखरे असे चालले होते.
आ दिला ना जेवणापुरता? खाऊ घालू, खाऊ घालू अजून. कसं केलं तर? बाहेर यायचं, टिचू आली, बाहेर नाही यायचं. आचो आचो ऐका तुला हाश एकदा, हाश हाश.
बाबा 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 बेबे बेबे कसा करतो का बेबे पेपे. काना कसा करतो? पेपे पेपे. कसं करतो? कसं करतो? पेपे. चिचू कसा करतो? चिचू.
कानाचं जेवण झालं होतं, त्यानंतर थोडाफार खेळला आणि परत झोपला होता दुपारचा. आणि ही कानाची दुसरी झोप होती. त्रिशू पण स्कूलमधून आली होती. मग आम्ही खाली गेलो.
आणि असा
मम्मी, तू तिथे बसला होता, मी तिथे नाही बसली.
का बर?
मला रिक्षाकडे बसायचं होतं.
आता मग कुठं बसली?
मध्ये.
चांगल्या जागेवर बसायचं, बसमध्ये पडणार नाही अशी.
अगं तू
ह्या रेषेच्या खाली नाही जाऊ द्यायचं. छान काढ.
आल्या आल्या.
झोपायचं नाही ना, पाहिजे ना, मी कुठं बसायचं?
तिनेच काढले बाई, आल्या मी काहीच नाही बोलले.
काय?
अभ्यासाचं. अगं मी काय पाय तीच बोलली ना बाई.
जाऊ दे, चांगला अभ्यास होमवर्क करून घ्यायचा, मग काही टेन्शन नाही.
नाही नाही, चुकली चुकली थोडं.
हे आल्या आल्या का बरं रडत होती बाई?
काही नाही बाई, बाटली.
मला बॉटल पाहिजे होती.
मग जातील ना बाबा.
पप्पा गेले समोर, मला तुमच्याशी नाही बोलायचं म्हणे.
बॉटल नाही आणली होती ना तुम्ही मला?
जाऊ दे, मला बोलायचं नाही प्लीज.
Mummy, mummy.
नका रडू पोरीला.
आणतील आणतील सायंकाळी.
खोडलं बरं, कुठे गेलं त्रिशा? आता हे खालचं काढ, बाकीचं काढ तोपर्यंत.
इथे.
अरे तिला माझ्याशी बोलायचं नाही तर मी काय आणू?
बाबाच जातील.
माझा काय संबंध?
नाही नाही
<laughs> तिचे पप्पा बदलायला गेले, मग राहिलं काय? <laughs>
नाही, हा.
माझा चालू
कान
हे खोडते मोठा.
वर करू बर.
हा खोड, हा खोड, हा काढ.
पॅन्ट खाली आली तरी चालतं.
आमच्या
एकच खोड ना बाई, एवढे कायला खोडले?
एवढाच आहे का? एकच होमवर्क आहे का?
नाही ग बाई, आहे अजून ली.
शी सू केली कानूने, सू केली.
बसून देऊ.
ई
पुढं
अरे बापरे, अरे बापरे,
हे बघ इथं असं हे नाही, ह्या रेषेतच लिहायचं.
डायपर काय टाकलं
अ अ अ धर, असं लिहायचं, धर.
पोटी केली त्याने. डायपर काय आता तू दोन दोन तीन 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 डायपर लागून जातात दिवसाला.
अ
ए बापरे, आता काढ पॅन्ट, काढ काढ.
अ अ काढ. ह्या दोनच, ह्या रेषेतच काढायचा, छान दिसतो. वर पण नाही खाली पण नाही जाऊ द्यायचा. ह्या ग त्रिशू छोट्या रेषे.
तू सांग कुठं यायचं मला.
मग तू ऐकते कसं कुठे लिहायचं सांगितलं तरी? इथे असा अ
अय पॅन्ट काढ कानू.
अ अ हा बर.
अय कानू, काय पाहतोय बाबाकडे?
अ अ अ.
काना
अ अननसाच्या, पलकाना आ आईच्या, इ इमारतीच्या, ई चा.
तो का बरं एवढा स्तब्ध झाला पण? काढ पॅन्ट, काढ पॅन्ट, काढ.
इकडे इकडे ना, पॅन्ट काढून शिकी राहिला काय?
सायंकाळी माझा असा पसारा पडलेला असतो गॅस ओट्यावर जेवणाच्या भांड्यांचा, तरी अर्धे भांडे धुतलेले असतात, अर्धे असे पडून असतात.
मेकअप चालू आहे दोघांचा. आ कुठं जायचंय?
फिरायला.
कोण घेऊन जाते तुम्हाला फिरायला? तेलाची बॉटल एकाला एकीकडे, पावडर एकीकडे. ही तुला कुठं जायचंय बाई?
पप्पा.
इकडे पाय, तोंड पाय, तोंड इकडे पाय, दाखव ना इकडे तोंड.
पप्पा घेऊन जाते.
लावलंय त्याला, वाचलंय वाटतं.
दीदी.
हे बाई, हे पुरी, माझ्या फोन फोन लागते नाही, काही नाही, बॅलन्स नाही बरं.
फोन विकून टाका तुम्ही, काही उपयोग नाही तुमच्या फोनचा. ए याचं काय नुसतं आवळे मारत राहतो.
पावडर लागते आता सुरू केला.
आता काय केलं? फक्त बोट लावला तुला मी, नुसतं ओव्हर ऍक्टिंग करतो. असं केलं फक्त, हे पाय असं केलं, काय केलं? तू पप्पावरच जायला तू. हा <laughs> acting, over acting, over acting करतो.
कुठं का झाले ग? होय.
लिपस्टिक लावू नको, पप्पाला आवडत नाही.
हा ना.
तू माझा मेकअपचं सामान पण वापरू नको, ठेवते.
तुझं मेकअपचं संपलं बापू नको म्हणून.
जोडू जोडू तुला जोडू. नुसतं नुसतं आवाज करतो, काहीच नाही.
हॅलो गाईस,
तुला दाखव कशाने मेकअप चालू आहे.
सारखं असते. आता मी गोरी दिसती. तुला मी तर मी आता गाडी करते.
भाऊ ठेवते तेलाचा डबा ठेव, तू उलटा पडशील का ना? तू शुभ तो पडेल बर का.
अजून एक आणि ठीक आहे.
काना काय किती आवाज करतो,
तुला बी मेकअप करायचा.
पसारा घालू नका. साधू बाबा येईल आणि तुम्हाला दोघांना घेऊन जाणार आहे मी, सांगणार आहे लय त्रास देत आहे कोण. काना
मला खरं तर स्वयंपाक करायचा अजिबात कंटाळा नाही येत. स्वयंपाकाची आवड पण आहे आणि वेगवेगळ्या रेसिपीज करायला तर मला आवडतंच, तुम्हाला माहीतच आहे. फक्त मला आहे ना मेनू सुचेपर्यंत आहे ना खूप जास्त प्रॉब्लेम होतो. मला कोणीतरी आयतं मेनू सुचून दिला ना, मग बनवायला काहीच अडचण नसते. पण हे मला सुचवायचे कामं नाही आवडत. आज काय बनवू हा प्रश्न मला आवडतच नाही. आणि आमच्या घरी कसं आहे, आमच्या घरी ओली भाजी लागते, सुकी भाजी लागते. तर असे नखरे आहेत आमच्या घरी. आणि माझ्या सासूबाईंचं म्हणणं होतं की आधी तर जास्त नखरे होते आमच्या घरी, म्हणजे असं गरम गरमच चपाती लागायची आणि ती पण एकदम फुलक्यासारखी छोटीच चपाती लागायची. आणि मी आली सर्वच नियम बदलले. तरी बरं आहे की चला ठीक आहे, मी 2 भाज्या पण बनवते आणि एवढं पंचपक्वान्न पण बनवते. पण यांचे जेवणं पण खूप कमी ना, म्हणजे 1 पोळी, सव्वा पोळी, 1.5 पोळी. अरे काय जेवता का तुम्ही एवढं? मी बनवते कष्टाने, 2 पोळ्या तर खा ॲटलिस्ट. इतके कमी जेवतात. यांच्यात मीच खादोडे, मीच जास्त जेवते. त्रिशूचा अभ्यास पाहून माझ्या कानूला एवढा हेवा लागला. 2-2 पाटी धरून अभ्यास करत होता भाऊ. आणि त्यात त्याच्या पप्पा मोबाईल पाहत होते ना, त्याला सहनच होत नव्हतं. मग पप्पाला खाली बसवलं त्याने आणि पप्पांचाही अभ्यास घेतला भाऊने. आज मी जेवणाला बनवली आहे कोरडी शेवभाजी आणि कढी. परत उडदाचे वडे करायला घेतले मम्मींनी. मम्मींचा कधीतरी चालू होतं गणपती आला तर मस्त बनवेल उडदाचे वडे बनवेल. तर आता उडदाचे वडे पण बनवतोय, म्हणजे दळायला घेतलंच आहे मम्मींनी. तळण मी काढत नाही, कारण मी जेव्हा पण तळण काढते ना, काय प्रॉब्लेम येतो तेच कळत नाही. तेल पूर्ण असं ते तळणमध्ये घुसून जातं, त्यामुळे मी तळण घेतच नाही काढायला. मला जमतच नाही ते काम. तर आता अशी तयारी चालू आहे आमची आणि स्वयंपाक पण होत आला आहे, पोळ्या तर ऑलरेडी झालेल्या आहेत. त्रिशूचे असे नखरे रोजचेच असतात. अशी उलटी सुलटी होते आणि सर्व सोफ्याचे कवर्स काढून घेते. आणि मला आहे ना OCDचा प्रॉब्लेम, मला सहनच होत नाही ते सोफ्यांचे कवर असे झालेले. मी रात्री झोपायला जाताना पण सोफ्याचे कवर लावून जाते. सकाळी आल्या आल्या पण बोटं टोचत बसते आणि दुपारी हे पोरं खेळतात तेव्हा पण लावते आणि सायंकाळी पण असा लक्ष्मी यायचा टाईम असतो, असं चांगलं नाही दिसत तर सायंकाळी पण पसारा आवरत बसते आणि सोफ्यांच्या खोळा लावत बसते. म्हणजे माझी जिंदगी ते ना अर्धा वेळ मी सोफ्यांच्या खोळाच लावत राहते. OCD कोणालाच नको यार. ह्या OCD प्रॉब्लेममुळे ना आपण कंटिन्यू काही ना काही कामच करत राहतो आणि ते असं थोडं पण वाढलेलं चुळलेलं सहन होत नाही नजरेला. काय प्रॉब्लेम आहे मला तेच समजत नाही. आत्ता बघा तर किती छान दिसतंय घर. आणि मेन म्हणजे ना मला असा गालीचा सुद्धा इकडे तिकडे झालेला चालत नाही, तो सुद्धा असा सरळच पाहिजे.
ते गायणीवर नाही करत का तुम्ही? व्हिडिओ पाहिला का? हा.
बरं सुटेल याची गॅरंटी राहते तुम्हाला. बघितलं ना गाईज, किती हुशार आहे ही व्यक्ती शिवाडी तळता.
हातावर बी आता करता, पण ते ना आपलं मिक्सर ना नाही नाही, लय गरगर हे करावं लागतं त्याला.
पातळ झाला.
थोडं पाणी टाकल्याशिवाय अजिबात होत नाही. नाही तर अशी करायची की एकदम मस्त वडे होतात.
तुम्ही बनवायच्या मला माहिती आहे ना.
हे बघ.
15 minutes later.
केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भला, रुंजुंती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर परिवर.
A few moments later.
मस्त बाप्पाची आरती झाली आणि मम्मी परत किचनमध्ये आल्या. मम्मी आज तूप बनवत होत्या. खरं तर मम्मी चमचाभर सुद्धा तूप खात नाही, पण आमच्यासाठी बिचाऱ्या तूप पण बनवतात. त्यांना तुपाचा वास सुद्धा आवडत नाही. खरंच ग्रेट आहेत माझ्या सासूबाई. तर आता त्या तूप बनवत होत्या आणि जे तूप बनवताना जो घरात वास सुटतो ना यार, शपथ मला तो वास अजिबात आवडत नाही. मला असं वाटतं कुठेतरी बाहेर पळून जावं. पहिले सुरुवातीला पण तिकडं माहेरी पण आई बनवायची ना, जबरदस्त स्मेल यायचा तो तुपाचा. पण तूप खायला छान लागतं, मला आवडतं. चला तर गाईज, या जेवायला. मस्त आज उडदाचे वडे केलेत, मला खूप जास्त आवडतात. तुम्हाला पण आवडता का कमेंटमध्ये सांगा. तर असा आमचा दिवस आजचा छान गेला. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. जर व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.